जय शिवराय. मी आत्ता सरकारी दवाखान्यामध्ये, तर एक दुःखाची गोष्ट, तर तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलं असेल का आपल्याकडे ती राधा म्हणून एक मुलगी होती आणि तिची बहीण होती. तर ती जी राधा आहे ती आजारी असल्या कारणामुळे हॉस्पिटल वगैरे तिला चालू होतं, पण म्हणजे तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल की आज सकाळी एक्सपायर झाली. हिचा बऱ्याच जणांनी व्हिडिओ पाहिला असेल. यांना आपण जेजुरीमधून घेऊन आलतो दोन्ही सख्या बहिणींना. तर दोन एक वर्ष झाले ते व्यवस्थित त्यांनी आपलं आयुष्य आपल्या आश्रमामध्ये काढलं. प्रत्येक सणात त्यांना एक आनंद व्हायचा आणि आज ती आपल्यातून गेलेली. ही भरपूर म्हणजे सगळ्यांनीच भरपूर जीव लावला. ज्यावेळेस घराचं नवीन आपलं आश्रमाचं काम झालं तेव्हा पण ते तिच्याकडूनच आपण हे करून घेतलेलं उद्घाटन. तर तिची बहीण आहे, पण बहिणीलाही काय कळत नाही, हिला नाव वगैरे काय सांगता येत नव्हतं. तर ती आज एक्सपायर झाली. तर ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचं सगळ्यांचं मी त्यांच्यासाठी मदत केली त्यांचं मनापासून धन्यवाद देतो. त्याच्या आत्म्याला शांती लाभो हीच छत्रपती शिवरायांच्या चरणी, महादेवांच्या चरणी प्रार्थना करतो. आत्ता सगळं PM वगैरे होऊन, पंचनामा, पोलीस पंचनामा होऊन सगळं झालं. फक्त आता जे कापड वगैरे असतं ते आणायला थोडा टाइम लागला, नाही तर बॉडी आतापर्यंत ताब्यात भेटली असती. तर व्हिडिओ याच्यासाठी का बरेच जण त्या मुलींसाठी भरपूर सहकार्य करत होते किंवा त्यांना चांगला जीव लावत होते. आश्रमात आले होते त्यांना त्याच्या बहिणीला सांगायचं पण बहिणीला काही एवढं कळत नाही. तर आता शेवटी आई नाही, वडील नाही, त्यांनी कित्येक वर्ष रोडवर काढलेले. आज आपल्या इथं आले, एक भावासारखं सांभाळलं सगळ्यांनी, आश्रमातही जीव लावला. तर असंच आपल्या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा. मी नंबर सांगतो 7709092527. आता तिचा अंत्यविधी करायचा आहे. जर कोणी इच्छुक असेल, आपण आपल्या परीने फुल फुलाची पाकळी मदत करू शकता. बघा, विचार करा, वाटलं तुम्हाला म्हणजे आज तारीख आहे 7/5/2024, 2025. तर आपण विचार करा आणि आपली फुलना फुलाची पाकळी मदत जर झालं अंत्यविधीसाठी जर कोणी इच्छुक असेल, ज्याला वाटतंय का बाबा त्या एका अनाथ मुलीसाठी आपल्याला फुलना फुलाची पाकळी मदत करायची, तर आपण करू शकता. विचार करा, कोणाला आग्रह नाही, पण आपण एक भावाच्या नात्याने किंवा बाकीचं सगळं जेवढं काही झालं तेवढं आपण करण्याचा छोटासा प्रयत्न केला. तर नंबर सांगतो परत एकदा, 7709092527. याच्यावर आपण संपर्क करू शकता. पटलं तर म्हणजे कोणाला वाटलं, इच्छुक असेल कोण का बाबा मी माझ्या वतीने फुलना फुलाची पाकळी अंत्यविधीसाठी करू शकतो, तर आपण नक्की करा आणि आपणही भावपूर्ण आदरांजली तिला अर्पित करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.